नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर आंबेजोगाईकर आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्यासमोर जो व्हिडिओ सुरू आहे तो आहे यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड तालुक्यातील आणि उमरखेड तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये असे वानराचे कळपच्या कळप मानवी वस्तीकडे आलेले आहेत. या ठिकाणी जंगलाचा भाग आहे आणि जंगलामध्ये पाणी साठे आटल्यामुळे, पाणवठे आटल्यामुळे आणि त्यांना जंगलामध्ये काही खायला नसल्यामुळे वन्य प्राणी खेड्याकडे, शहराकडे येताना दिसत आहेत आणि गावोगाव असे वानरांचे गट, हे वानराचे ग्रुप गावोगाव पाहायला मिळतात आणि खेड्यातील झाडावरून घरावर उड्या मारणे, घरामध्ये घुसून भाकरी हिसकावून नेणे असे प्रकार सध्या होताना दिसत आहे आणि यामुळे नागरिकांना मोठा त्रास होताना दिसत आहे. पहा, एका ठिकाणचे एक दृश्य आहे आणि 5-25 वानर असे खंडाने गावोगाव कुठे ना कुठे बसलेले तुम्हाला दिसतील. यामुळे लहान मुलांच्या हातातील वस्तू हिसकावून घेऊन जाणे, महिलांच्या टोपल्यातील भाकरी हिसकावणे असे प्रकार सध्या होताना दिसत आहे. आणि जोरजोरात पत्रावर उड्या मारल्यामुळे, खपरेलावर उड्या मारल्यामुळे पत्र वाकलेले आहेत, खपरेल फुटलेले आहेत. त्याचबरोबर हे वानर वाहनावर सुद्धा उड्या मारताना दिसत आहे आणि त्यामुळे अपघाताची शक्यता वाढलेली आहे. आणि पाणवठे आटल्यामुळे हे वन्य प्राणी मानवी वस्तीकडे मोठ्या प्रमाणात सध्या येताना दिसत आहे आणि याकडे वन विभागाचे दुर्लक्ष आहे. याच्यात भर म्हणून रानडुकरंसुद्धा मानवी वस्तीकडे आल्याचे नागरिक सांगत आहे. तरी वन विभागाने या वन्य प्राण्याचा बंदोबस्त करावा अशी सध्या मागणी आहे.